ॲक्च्युली सगळ्या करिक्युलममध्ये ते इन्क्लूड केलेले आहे आणि ह्याची समजही दिली जाते. पण मला वाटतं लैंगिक शिक्षण हे कुठेतरी आपल्या करिक्युलममधून मिसिंग आहे आणि हल्ली वाढलेल्या जे आपण सगळ्या समस्या बघतो आणि पॉक्सो जे आपल्याला आपल्या देशात आता लॉ आलेला आहे आणि तो लागू पडतो आणि ह्या वयात पौगंड अवस्थेत नॉर्मली हॉर्मोनल इन्फ्लुएन्समुळे भावनाही वाढतात आणि हे प्रकरण जास्त वाढतं. तर ह्याची कुठेतरी माहिती त्या मुलांना त्या वयोगटात दिली पाहिजे, ती पालकांकडून पण गेली पाहिजे, तसंच शाळेतून सुद्धा ती गेली पाहिजे. त्याबरोबर व्यसनाबद्दल सुद्धा माहिती दिली पाहिजे. आपण माहिती दिली म्हणजे मुलं ते करतील असं नाही आहे, पण त्यांना आपण सावध करतो, त्यांना दुष्परिणाम त्यांना त्यांना आपण जेव्हा सांगतो ॲटलिस्ट ते सावध होतात. So all this these kind of changes are necessary in our school education. हल्लीच तुम्ही कालच बघितलं की त्यांनी नियम बदलले आहेत आणि आता प्रायमरी मुलांना आपण नऊ वाजता शाळा सुरू करणार आहोत. उत्तम निर्णय आहे, कारण हल्ली मुलं फार उशिरा झोपतात, म्हणजे ते बारा किंवा एक किंवा दोन वाजता झोपतात आणि सकाळी सातच्या शाळेला जातात. तर झोप ही फार महत्त्वाची आहे कोणाचंही डेव्हलपमेंट होण्यासाठी. मॅडम.
मॅम, ये जो कंपटीशन किया गया है और आज अवार्ड सेरेमनी हो रही है, इसके पीछे पूरा कॉन्सेप्ट क्या है, उद्देश्य क्या है?
ये प्रोग्राम था जो एकांकिका उत्सव जिसे बोला गया था, जिसमें एकांकी जो अपने मनोव्यापार पे जो बेस्ड हैं, ऐसी एकांकी यहाँ पे प्रस्तुत की गई थी। और इंडियन साइकियाट्रिक सोसाइटी और पराग प्रतिष्ठान, इन दोनों संस्थान ने मिलके ये पूरे महाराष्ट्र से इनको बुलाया गया था और पूरे महाराष्ट्र से कोल्हापुर, नासिक, लातूर, बहुत सारी जगह से लोग आकर इस विषय पर कुछ कहना चाहते थे और ऐसी एकांकिकाएं यहाँ पे प्रस्तुत की गई। और मुझे इस बात की बहुत खुशी है कि मैं यहाँ पे जज के तौर पे इनके साथ शामिल हुई थी, क्योंकि हमारे पूरे समाज में, हमारे भारतीय समाज में मनोविकारों को लेके बहुत ही अलग सी धारणाएं बनी हुई हैं। जैसे कि अगर कोई ऐसा बच्चा घर में होता है तो उसको पहले तो तंत्र मंत्र से या किसी अलग तरीके से उनको ठीक करने का ठेका लोग लेते हैं, घर के जो बड़े बुजुर्ग रहते हैं वो। लेकिन जैसे कि हम हमारे शारीरिक तौर पे जैसे हमको कोई प्रॉब्लम होती है, जैसे खांसी होती है, सर्दी होती है या कोई फ्रैक्चर होता है, तो जैसे हम लोग डॉक्टर के पास जाते हैं उस तरीके से मनोवैज्ञानिकों के पास या वो जो उपचार होते हैं उनकी तरफ लोग ज़्यादा जाते नहीं। तो इनको लेके जो गलत धारणाएं हैं उनको अगर दूर करना हो तो इस मंच पे इस तरीके के कुछ नाटक, कुछ एकांकी अगर प्रस्तुत होते हैं, उन्हें लोग देखते हैं तो उनकी मन की जो ये धारणाएं हैं वो बदलने में सहयोग होगा, ऐसे मुझे बिल्कुल लगता है। और उस तरीके के बहुत ही सशक्त ऐसी कुछ कहानियाँ आज लोगों ने आज प्रस्तुत की और मुझे बहुत अच्छा लगा।
काळापासून हा एक आगळा वेगळा उपक्रम होता आणि माझ्या मतानुसार संपूर्ण भारतीय जी काही आमची ॲक्टिव्हिटी चाललेली असते नाटकाची, एकांकिकेची, तर हा पहिला उपक्रम असा आहे की मनोरुग्ण म्हणा किंवा ज्याला मानसोपचारांची अत्यंत आवश्यकता आहे असे वेगवेगळ्या प्रकारचे सात विषय आम्हाला इथे पाहण्यात आले. आम्ही ते पाहिले आणि त्यांचं मूल्यमापन करण्याची आम्हाला पहिल्यांदा संधी मिळाली. या संधीसाठी खरं तर मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि अतिशय सक्षम, सघन असे आविष्कार, नाट्यानुभव आम्हाला पाहायला मिळाले. हा उपक्रम असा चालू राहावा आणि केवळ तो मुंबईपुरता मर्यादित न राहता महाराष्ट्रा महाराष्ट्रभर पसरला जावा आणि त्यातून जे काही फायनलसाठी, अंतिम फेरीसाठी मंडळं निवडली जावी आणि त्याचा एक वेगळा आगळा वेगळा महोत्सव साजरा व्हावा असं प्रामाणिकपणे वाटतंय. स्तुत्य उपक्रम आम्हाला इथे परीक्षक म्हणून काम करण्याची जी संधी मिळाली त्याबद्दल मनापासून ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
स्पर्धेचा एक जज म्हणून मला आज इथे बोलवण्यात आलं आहे. भारतीय मनोविकार संघटना आणि पराग प्रतिष्ठान ह्यांचा हा संयुक्त उपक्रम जो की जनमानसामध्ये मानसिक आरोग्याबद्दल जनजागृती निर्माण करणारा आहे, ज्यामध्ये कला आणि मानसिक आरोग्य ह्या दोन्ही गोष्टी जर एकत्र आल्या तर जगा जनमानसामध्ये मोठा जनजागरण करू शकतं, भावनिक साक्षरता निर्माण करू शकते. हे या उपक्रमाने आपल्याला आम्हाला आज दाखवून दिलं. आज सादर झालेल्या सगळ्या एकांकिका ह्या अत्यंत सुरेख होत्या. यात सहभागी झालेले सगळे लेखक, दिग्दर्शक, अभिनय करणारे अभिनेते, आयोजक आणि प्रेक्षक ह्यांच्या सर्वांपर्यंत मानसिक आरोग्यापर्यंतची माहिती गेली आणि ह्यांच्या थ्रू मला वाटतं की समाजामध्ये ती पोहोचेल आणि मन मानसिक समस्यांना, मानसिक आजारांना जो लागलेला.